नमस्कार, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, बाळाला मावशी आंघोळ घालून गेलेले आहेत आणि बाळ झोपलं आहे. इथे ना सकाळी पप्पांनी सुरमई मासा आणि थोडे प्रॉन्स आणले होते, चिकनसुद्धा आणलं होतं. तर चिकन आता नको, रात्री करायचं असं म्हणून मी ते फ्रीजला ठेवलेलं आहे. आणि हे सर्व पप्पांनी अचानक आणले, अगोदर काही माहिती वगैरे दिली नाही. त्यामुळे मम्मीनं कसं केलं होतं, सर्व जेवण सकाळी बनवलेलं होतं. तर मम्मी म्हणाली फिशला आणि प्रॉन्सना तिखट मीठ आणि हळद फक्त लावून ठेव, नंतर मी फ्राय करेन. मग मी इथं फिश आणि प्रॉन्सना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर यांना फक्त तिखट मीठ आणि हळद मी लावून ठेवणार आहे आणि तिखट थोडं कमी घालणार आहे, कारण विनूही खातो आवडीने. आणि त्यानंतर मी भाकरी खाऊन घेणार आहे. तर इथं हा कांदा पहा, मी छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर याला वरती ना काळं जे धरलेलं आहे ते आहे बुरशी. तर खूप साऱ्या लोकांना असे कांदे आढळत असतील आणि सध्या एक व्हिडिओ खूप व्हायरलसुद्धा होत आहे की काळे डाग पडलेले कांदे. तर तुम्हीसुद्धा कांद्याविषयीचा हा व्हिडिओ पाहिला असणारच की कांद्यावर पडलेले हे काळे डाग आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम करू शकतात. आपण नेहमी कांदे खरेदी करताना कसं करतो, तर 5 किलो किंवा 10 किलो असे खरेदी करतो. तर काही लोकं तर काय करतात, 6-6 महिन्यांसाठी कांदे साठवून ठेवण्यासाठी एकदम घेतात. पण यातील खूप साऱ्या कांद्यावर असे काळे डाग आपल्याला दिसतात. ही बुरशी एस्पेरगिलस नायझर नावाची आहे. तर ही बुरशी जेव्हा कांद्याच्या आत पसरते तेव्हा ती कांदा खराब करते आणि असा कांदा जर आपण खाल्ला तर आपल्याला पचनाच्या समस्या होऊ शकतात किंवा मग ॲलर्जीसुद्धा होऊ शकते. अशा वेळी जर हे काळे डाग फक्त बाहेरील आवरणावर असतील तर वरील बुरशी असलेला भाग सोलून काढून टाकून आपण आतील कांदा वापरू शकतो. पण जर ही बुरशी आतमध्ये गेलेली असेल तर किंवा कांदा मऊ मऊ झालेला असेल तर तो कांदा टाकून द्यावा. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कांदा नीट तपासून मगच वापरत चला. तर थोडीशी भांडी पटपट इथं मी घासून घेतलेली आहेत. आणि भांडी घासल्यानंतर किंवा रात्रीच्या वेळी सर्व आवरल्यानंतर महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे हे जी जाळी आहे ना, हा स्ट्रेनर क्लीन करण्याचा. जर हा स्ट्रेनर रोज आपण क्लीन केला नाही तर मग हा उचलून जेव्हा आपण यातील घाण टाकतो तेव्हा तो आपल्याला थोडा गुळगुळीत लागतो आणि उचलताना खूप कंटाळा येतो. त्यामुळे मी काय करते, नेहमी जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा हा स्ट्रेनर पटकन मी स्वच्छ धुत असते. त्यामुळे हा नेहमी स्वच्छ राहतो, उचलतानाही कंटाळा येत नाही आणि याच्यावर घाणीचा लेपसुद्धा बसत नाही. तर मम्मीने ना बांगडा करायचा म्हणून तो सुद्धा थोडासा इथं भाजून ठेवलेला होता, पण आता हा करणार नाही कारण ऑलरेडी फिश आणि प्रॉन्स वगैरे आहे. आणि इथं भाजी बनवलेली होती मेथीची, आमटीसुद्धा बनवलेली होती, भात होता आणि भाकरी होती. तर बाळ झोपलं होतं म्हणून मी म्हटलं आपली भाकरी खाऊन घ्यायची.
सर्व ताट बनवून घेतलं आणि मी जेवण्यासाठी गेली आणि तोपर्यंत बाळ उठला आणि त्याचा फिडिंगचा वेळ होता. त्यामुळे कसं केलं, जसं होतं ना ताट तर तसंच ताट मी इथं ठेवून दिलं. तर इथं आलेलं आहे विनूचं पार्सल. तर मी ना फर्स्ट क्रायवरून विनूसाठी एक बुक ऑर्डर केलं होतं, तर तेच इथं आलेलं आहे. अतिशय छान अशा पॅकिंगमध्ये इथं एक बुक आहे जो बॉक्समध्ये त्यांनी दिलेला आहे डॅमेज होऊ नये यासाठी. तर हे आहे ते बुक ज्याचे नाव आहे 1008 activities for kids. तर एज 3+ ऑनवर्ड आहे आणि या बुकमध्ये ना एक्सायटिंग पझल्स आहेत जे मुलांना एंटरटेन पण करतात आणि एज्युकेटसुद्धा करतात. तर ट्रेसिंग लाईन्सपासून पिक्चर कलर करण्याच्या ॲक्टिव्हिटीसुद्धा या बुकमध्ये आहेत. तर यामुळे ना मुलांच्या कॉग्नेटिव्ह स्किल डेव्हलप होण्यासाठी खूप मदत होते. तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये म्हणा किंवा इतर सुट्टीमध्ये म्हणा, मुलांसाठी हे बुक खूप छान उपयोगी ठरणार आहे. तर यातील ॲक्टिव्हिटी सॉल्व्ह करताना मुलं खूप एन्जॉय करतील आणि त्यासोबत त्यांना नॉलेजसुद्धा मिळेल असं म्हणून मी हे बुक ऑर्डर केलेलं आहे. कलरफुल आहे अतिशय आणि विनूलाही खूप आवडलेलं आहे. तर या बुकवर प्राईस पाहाल तर 395 अशी मेन्शन केलेली आहे, पण मी हा 250 रुपीजला ऑर्डर केलेला आहे. तर बाळाला फिडिंग करेपर्यंत मम्मीने फिशसुद्धा फ्राय केले होते आणि प्रॉन्ससुद्धा फ्राय केले होते. तर vinu इथं फक्त प्रॉन्स घेतलेला आहे खाण्यासाठी, त्याला खूप आवडतात. आणि आता माझ्या ताटामध्ये ॲड झालेलं आहे फिश आणि प्रॉन्ससुद्धा. ज्या एकट्याच मम्मी असतात, म्हणजे त्यांची मम्मी सोबत नसते आणि त्या लहान बाळांना लहानपणापासून एकट्याच सांभाळतात, प्लस घरकामसुद्धा करतात, त्यांना किती अवघड जातं सगळं काम करणं वगैरे. पण मी खूप लक्की आहे, माझ्या पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेलासुद्धा मम्मी पप्पा जवळ होते आणि सेकंड डिलिव्हरीच्या वेळेसुद्धा मम्मी पप्पा जवळ आहेत. आणि इथं आहे एक मस्त असा ब्लँकेट जो मी दाखवते. तर माझे कझिन ब्रदर्स आले होते बाळाला पाहण्यासाठी, तर त्यांनी हा घेऊन आलेले आहेत. तर क्यूट असा आहे म्हणून तुमच्यासोबत ते शेअर केलेला आहे. तर याला ना असं इथं बटन आणि एक काजा दिलेला आहे, जेणेकरून आपण बेबीला याच्यामध्ये रॅपसुद्धा करू शकतो. तर संध्याकाळच्या वेळी जे सकाळी चिकन आणलेलं होतं ते बनवायचं होतं, तर ते वन पॉटमध्ये बनवायचं होतं, म्हणजे आमटी आणि चिकन असं सेपरेट सेपरेट आम्ही बनवणार नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं पटकन मसाला प्लस आणखी थोडे विकतचे जे मसाला पॅकेट असतात, चिकन मसाला, चिकन 65 मसाला, त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, हे सर्व घालून एकत्रच बनवायचं, म्हणजे भात आणि भाकरी त्याच्यातूनच खाता यावी. तर यासाठी झटपट असं मी इथं चिकन ग्रेव्ही बनवलेली आहे.
तर एखाद्या व्हिडिओमध्ये ही रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. खूप छान चवीला अतिशय मस्त अशी लागते. फक्त चिकन आणखी दाट अशी ग्रेव्ही असते याच्यामध्ये. तर भातसुद्धा खाऊ शकतो आपण याच्यासोबत आणि भाकरीसुद्धा खूप चवीला अतिशय जबरदस्त अशी लागते. तर vinu आता घरात असल्यामुळे त्याचा अभ्यास मला एक्स्ट्रा घ्यावा लागत आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा.